अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बाळा, आजचा हा दिव्य संदेश जर तू ऐकला तर तू खूप भाग्यवान ठरणार आहेस. बाळा, तुझं आणि माझं नातं हे जन्मोजन्मीचं आहे, त्यामुळेच तर तू माझी सेवा करत आहेस. या कलियुगाचा अंत पण मी आहे आणि या कलियुगात अनंत पण मीच आहे. हे ब्रह्मांड देखील मी आहे, तुझ्यातला आत्मविश्वास देखील मीच आहे, तुझा प्राण देखील मीच आहे आणि तुझं शरीर देखील मी आहे. परंतु तू मला ओळखूच शकला नाहीस. या कणाकणात मीच आहे. तुझा प्रश्न देखील मीच आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर देखील मीच आहे. परंतु या जन्मात तुला तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत, म्हणून तर मी तुझी निवड केली आहे. जन्मजन्माच्या खेळातून तुला आता मुक्त व्हायचं आहे. तुझ्याकडून, तुझ्या देहाकडून मला जनकल्याणासाठी खूप मोठा आध्यात्मिक कार्य करून घ्यायचं आहे आणि म्हणूनच बाळा, मी तुझी एवढ्या जनसंख्येमधून निवड केली आहे. तू माझा सर्वात लाडका भक्त आहेस, लक्षात ठेव. तू माझ्यासाठी खूप खास आहेस. फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि माझी सेवा कर, सेवेकरी घडव. हीच तर सगळ्यात मोठी सेवा आहे. हे सर्व कार्य मी तुझ्याकडून करून घेणार आहे. तू फक्त एक माध्यम आहे, पण याचा कधीही अहंकार बाळगू नको, कारण एकदा का अहंकार आला तर त्यातून पार होणं खूप अवघड आहे. तू फक्त आणि फक्त माझी सेवा कर आणि सेवेकरी घडव. हीच आत्ताच्या कलियुगातील सर्वात मोठी सेवा आहे. माझे नामस्मरण सतत कर, लोकांना नामस्मरण करायला सांग, कारण आत्ताच्या या कलियुगात फक्त आणि फक्त नामस्मरण करणं खूप पुण्याचं आणि खूप फलदायी असं काम आहे. तुला वेळोवेळी माझा दिव्य संकेत मिळेलच, फक्त तू तो संकेत ओळख आणि त्या पद्धतीने कार्य कर. हा दिव्य संदेश तू इथपर्यंत ऐकलाय म्हणजे तू सर्वात प्रिय असा माझा भक्त आहेस. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. अशाच नवनवीन स्वामी संदेशांसाठी आपल्या सुप्रिया वाईब्सला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.